उद्या महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे. याच्या अगोदर कदाचित महाविकास आघाडी फुटू शकते असं वक्तव्य आज आमदार संजय शिरसाट यांनी केलंय. तसेच नाना पटोले यांना पक्षात योग्य वागणूक मिळत नसेल तर त्यांनी घरवापसी करावी असं देखील आमदार संजय शिरसाट म्हणाले आहेत.
आहे आणि म्हणून महायुतीमध्ये आता काही तिढा राहणार नाही असं एकंदरीत चित्र हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर जाणार आहे. त्या उलट महाविकास आघाडीची उद्या त्यांची काही प्रेस कॉन्फरन्स आहे, परंतु उबाठा गटाच्या प्रवक्त्याने ज्या पद्धतीने आज प्रेसमध्ये सांगितलंय त्याचा अर्थ असा होतो, उद्या नाना पटोलेला त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नो एंट्री आहे. मला वाटतं तर नाना पटोले सारख्या स्वाभिमानी नेत्यांनी दरवेळेचा अपमान सहन करण्यापेक्षा पुन्हा घर वापसी करावी, हेच कदाचित त्यांच्या बद्दलचं मत इतर नेत्याचं असावं. म्हणून दरवेळेला नाना पटोलेला डॉमिनेट करण्याचा प्रकारही तिथे घडतोय किंवा नाना पटोलेने या महाविकास आघाडीत राहू नये असं चित्र ते निर्माण करतायत. म्हणून उद्या गुढीपाडवा जरी असला, उद्या प्रेस कॉन्फरन्स जरी असली तरी त्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आणखीन मोठ्या प्रमाणावर बंडखोरीची जी काही भाषा आहे ती वापरली जाणार आहे आणि ही महायुती आघाडी उद्या तुटल्याची घोषणा कदाचित बाहेर प्रेसमध्ये नव्हे तर बाहेर होण्याची शक्यता नाकारता येत नाही.